महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाचा आढावा. बंगाली स्त्रियांपेक्षा महाराष्ट्रामध्ये स्त्रियांना अधिक स्वातंत्र्य मिळत होते. त्यामुळे मुलींमध्ये शिक्षणाचे लोणही महाराष्ट्रात प्रथम पसरले. आत्माराम पांडुरंग तर्खडकरांच्या मुली अलेक्झांड्रा नोटिव्ह गर्ल्स स्कूलमध्ये शिकून आधुनिक झाल्या होत्या, असे मेरी कार्पेंटर या समाजसुधारणवादी कार्यकर्तीने आपल्या 6 मंथ इन इंडिया या ग्रंथात लिहिले आहे. डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांच्या तीन मुलींपैकी अन्नपूर्णा उर्फ अना तर सातासमुद्रापार गेलेली पहिली महाराष्ट्रीयन महिला होय. तत्कालीन मुंबई इलाख्यातील ICS अधिकारी सत्येंद्रनाथ टागोर यांनी आपला छोटा भाऊ रवींद्रनाथ टागोर यांना लंडनला जाण्यापूर्वी आधुनिक मुलीबरोबर कसे वागावे हे शिकण्यासाठी काही दिवस डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांच्या घरी पाश्चात्यांच्या आचारविचारांचे निदान ओळख परिचय व्हावी म्हणून खास ठेवले होते. पाश्चात्य शिक्षणाचे वारे जोराजोराने वाहू लागले. यामुळे समाजात स्त्रियांना विद्यार्जनाचा अधिकार देण्याचे कोणत्याही ब्रिटिश राज्यकर्त्यांच्या मनात आले नाही. अगदी एल्फिन्स्टनसारख्या भविष्यवेत्ता आणि समाजहितदक्ष गव्हर्नरच्या सुद्धा महिला शिक्षणाविषयी आपल्या 80 मुद्द्यांचे टिपणात एक शब्दही नोंदवता आलेला नाही. त्या काळात भ्रूणहत्या, बालविवाह, सती इत्यादी चित्त चंचल असते, असे वृक्षस्मृती अध्यायमध्ये लिहिलेलं आहे. महिलांमध्ये पुरुषांपेक्षा 8 पट अधिक कामवासना असते, उद्योग 6 पट असतो, लाज शतपट असते व आहार दुप्पट असतो, अशी संहिता अध्याय 5व्यामध्ये लिहिली आहे. ही विधाने वैद्यक विद्याशास्त्रज्ञांनी मोडीत काढली. हे प्रमाण ग्रंथ होते म्हणून पुरुषांची दृष्टी कलुषित करण्यात या ग्रंथाचा मोठा हिस्सा होता. पण सुधारक शिक्षितांना या स्थितीत बदल होण्याची निकड वाटू लागली. अमेरिकन मिशनरी सोसायटीने मुंबई शहरात 1828मध्ये मुलींची शाळा सुरू केली. पुढील केवळ 5 वर्षात सोसायटीने 9 शाळा सुरू केल्या. सुमारे 400 मुलींना त्यात प्रवेश घेतला होता. 1831मध्ये याच सोसायटीने अहमदनगर येथे 2 शाळांची स्थापना केली.
अमेरिकन मिशनरी सोसायटी पाठोपाठ प्रीचर्स मिशनरी सोसायटीच्या मार्गारेट विल्सनने मुंबईत मुलींची शाळा सुरू केली. हे प्रयत्न यशस्वीपणे झाल्यानंतर सामाजिक सुधारणेचा वसा घेतलेल्या ऐतदेशीय सुशिक्षितांनी मात्र मुलांसाठी शाळा सुरू केल्या व शिक्षकांची जबाबदारी स्वतः विनामूल्य पार पाडण्याचा चंग बांधला. 1 जानेवारी 1948मध्ये तात्यासाहेब भिडेवाडा, पुणे, ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, रेव सोराबजी स्वरसेठजी व त्यांची पत्नी फ्रान्सिसना मानेकजी स्वरसेठजी, मगवभाई करमचंद इत्यादी महिला शिक्षणाच्या आद्य पुरस्कर्त्यांनी पुणे, मुंबई, अहमदाबाद शहरात मुलींसाठी शाळा काढल्या. त्यात महात्मा फुले यांनी पुणे येथे सर्वप्रथम अशी शाळा काढली, ज्यात 6 मुलींचा प्रथमच प्रवेश घेतला. खुद्द शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुले यांनी कार्यानंद केला. नंतर फातिमा शेख यांनी त्यात मोलाचे सहकार्य केले. ईस्ट इंडिया कंपनी प्रवर्तकांनी 1813च्या सनदेनुसार ऐतदेशीय मुलांच्या शिक्षणासाठी निधी अधिकृत करून ठेवला होता. पण पुढे 10 वर्षे म्हणजेच 1823पर्यंत त्यातील एकही पैसा खर्च झाला नव्हता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढील 4 दशके म्हणजे 1854 सालच्या वूड डिस्पॅच म्हणजे वूडचा खलिता, जो शिक्षणाच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामध्ये मुलींच्या शिक्षणासंबंधी एक स्वतंत्र परिच्छेद आवर्जून दिलेला आहे. त्यावेळी 1954मध्ये आपल्याकडे पश्चिम भारतात एकूण 1,66,080 मुले आणि 2875 शाळातून शिकत होती. तर त्याचवेळी 3500 मुली 65 शाळेमध्ये शिक्षण घेत होत्या. त्यामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, गोवा, राजस्थान, छत्तीसगड म्हणजे वेस्ट झोन यामध्ये आहे. एकदा विद्यार्जन लाभ कळाल्यानंतर मुली प्राथमिक शिक्षणाचे धडे गिरवून थोड्याच गप्प बसणार होत्या. त्यांच्या पालकांनी आपल्या मुलींना घरीच शिकवले. कोणी सुशिक्षित शिक्षकांच्या मदत घेतली. मुंबई विद्यापीठाची स्थापना 1857 साली झाली. पण 1875मध्ये मे महिन्यात एस. स्वरसेठजी नावाच्या बेळगावमधील पोस्टमास्तरने एक पत्र पाठवून विनंती केली की माझी मुलगी फिरोज सोराबजी हिचा खाजगीत अभ्यास भरपूर झाला आहे, ती विद्यापीठात मॅट्रिक परीक्षेला बसू शकते काय? अशी ती साधी पृच्छा त्यांनी मुंबई विद्यापीठाला पत्राने कळवली. त्यावेळी विद्यापीठाची संपूर्ण प्रशासन गडबडलेत, कारण तोपर्यंत एखादी मुलगी मॅट्रिकला बसू शकेल ही की नाही याचा विचारही विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांनी केला नव्हता. या पत्रावर, या इच्छेवर मुंबई विद्यापीठात भरपूर चर्चा व बराच खल झाला. शेवटी विद्यापीठाने त्यांना लेखी कळवले की विद्यापीठाच्या 1857च्या कायद्याच्या मर्यादेत एखादी मुलगी मॅट्रिक परीक्षेत बसू शकते की नाही हे ठरविण्याचा अधिकार विद्यापीठाला नाही. या उत्तरामुळे पोस्टमास्टरच्या मुलीच्या साऱ्या आकांक्षावर पाणी पडले. मात्र विद्यापीठातील अधिकाऱ्यांना हे उत्तर दिले ते समाधानकारक वाटले नाही. त्याकरिता विद्यापीठीय कायद्यात सुधारणा करण्याची प्रकर्षाने त्यांना जाणीव झाली. त्यानंतर पुढील 6 वर्षे लागली ते बदल होण्यासाठी. विद्यापीठीय कायद्यातील नव्या तरतुदींना लाभ प्रथम महिला शिक्षणाचे आद्यप्रवर्तक पैकी एका असलेल्या रेव सोराबजी व फ्रान्सिस सर सेठजी या पुण्यातील धर्मांतरित जोडण्याची कन्या कोर्नेलिया त्वरित पुढे आली आणि तिने पहिली महिला मॅट्रिक्युलेटर होण्याचा मान मिळविला. नंतर पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये 300 विद्यार्थ्यात एकमेव विद्यार्थिनी होती. 1888मध्ये मुंबई विद्यापीठाची पदवीधारक महिला ठरली. याकरिता तिला किती टोमणे शेरेबाजी ऐकावी लागे याचे वर्णन तिने आत्मचरित्रात केलेले आहे. दुसरे म्हणजे मुंबई विद्यापीठाच्या सेनेटलाही पुढील नियम संमत करावा लागला. या काळात विद्यापीठाच्या नियमांमध्ये असणाऱ्या सर्व पुरुषवाचक शब्दांपैकी स्त्रीवाचक शब्द समाविष्ट आहेत. It is resolved that word in the masculine in the rules of the university shall for the future include also the feminine. म्हणजेच मिस रुबेन यांनी 1905 साली मॅट्रिकच्या परीक्षेत सर्वप्रथम विद्यार्थ्यात प्रथम येणारी महिला होती. त्यानंतर सीता आजगावकर मॅट्रिकमध्ये जगन्नाथ शेठ शंकरशेठ संस्कृत पाठ्यवृत्ती मिळवणारी महिला 1919मध्ये होती. 3 सुलभा पानंदीकर मॅट्रिकमध्ये जगन्नाथ शंकरशेठ संस्कृत पाठ्यवृत्तीमध्ये एलिस पारितोषिक मिळवणारी पहिली महिला 1921मध्ये होती. त्यानंतर डॉक्टर आनंदी जोशी ह्या पहिल्या डॉक्टर झाल्या.
1988मध्ये BAच्या परीक्षेत सर्व विद्यार्थ्यांपैकी पहिली महिला कॉर्नेलिया सोराबजीला उच्च शिक्षणासाठी इंग्लंडमधील मुलांच्या शिक्षणाला मिळणारी पाठ्यवृत्ती पात्र असूनही तिला नाकारण्यात आली. अहमदाबादच्या महाविद्यालयात काही महिने व्याख्यात्याची नोकरी करून तिने जमविलेले पैसे उच्च शिक्षणासाठी पुरेसे नव्हते. तेव्हा तिने वृत्तपत्रातून जनतेला आवाहन केले. असे लॉर्ड आणि लेडी हॉबहाऊस यांनी देऊ केलेली मदत आणि इतरांनी केलेले अर्थसहाय्य यांच्या बळावर ती ऑक्सफर्ड विद्यापीठात प्रवेशकर्ती झाली. बेंजामिन जोवेट नावाच्या प्राचार्यांच्या प्रोत्साहनामुळे कॉर्नेलिया येथे कायद्याची परीक्षा दिली. हा अभ्यासक्रम होणारी ही ती पहिली आणि एकमेव महिला होती. तिला परीक्षेला जाण्याची परवानगी विद्यापीठाने दिली खरी, पण त्यापूर्वी मुलांबरोबर वर्गात बसू दिले गेले नाही. खाजगीत अभ्यास करून ती परीक्षा उत्तीर्ण झाली. त्यावेळी तिने वर्गात बसून इतरांबरोबर अभ्यास केलेला नाही. या कारणास्तव सुरुवातीला तिला कायद्याची सनद नाकारली गेली. वकिलीचा व्यवसाय सुरू करण्यासाठीही तिला झगडावे लागले, पण एक एक करून तिने सर्व अडचणी दूर केल्या. ती नव्याने उमललेल्या भारतीय महिलांची प्रतिनिधी बनली. तिचा साडीचा खास आणि अपरिचित पेहराव पाहण्यासाठी महाराणी व्हिक्टोरिया हिला खास भेटीचे आमंत्रण दिले होते. इंग्लंडमध्ये जाऊन ब्रिटिश महिलांसाठी पहिल्या होण्याचा बहुमान संघर्ष करून कॉर्नेलिया सोराबजींनी मिळवला. तिची शेकडो पत्रे लंडनच्या इंडिया ऑफिसमध्ये जपून ठेवलेली आहे. धोंडो केशव कर्वे यांनी महिला शिक्षणाचा वसा घेतला. 1891 साली साक्षरतेचे प्रमाण पुरुषात 9% तर महिलात अवघे 0.5% होते. स्वतंत्रपणे काळात महिलांचा शिक्षणासाठी विरोध झाला, पण सहशिक्षणाला फारसा विरोध झाला नाही. हे अत्यंत महत्त्वाचे हो. सहशिक्षणामुळे पुरुषांमध्ये तुलनेत आपली हुशारी दर्शविण्याची खरी संधी मिळाली. ह्या नेत्रदीपक व्यवसाय, अभियांत्रिकी, संशोधन, व्यवस्थापन इत्यादी क्षेत्रात महिला आज समान हक्क गाजवत आहे. पाश्चात्य देशात ही कमी जास्त प्रमाणात अशीच अवस्था होती. तेथील महिलांना तर शिक्षणाबरोबरच मतदानाच्या हक्कासाठीही संघर्ष करावा लागे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे स्वतंत्र, समता व बंधुता या तत्वाचा स्वीकार केला आणि मतदानाबरोबर शिक्षणातील सर्व अडसर बाजूला झाले. आपल्या सुखासाठी या नव्या आधुनिक जगात प्रगत विचारांचे प्रयत्न करण्याऐवजी सोपे, सहज आणि पूर्वीप्रमाणे अंगवळणी पडलेले जुन्या चालीरीतीचे पुनरुज्जीवन महिला करतायत. आपले प्रश्न सोडविण्यासाठी सामूहिक प्रयत्न, संघटित संघर्षाची आवश्यकता वाटेनाशी झाली आहे. म्हणून महिला पुन्हा जुन्या जोखडवादी रचनेत ढकलल्या जात आहेत. सुंदर दिसणे, हळदी कुंकू करणे, नवनव्या रेसिपी शिकणे आणि सेल्फी काढणे ही कार्य नंतर कधीही करता येतील. हजारो वर्षानंतर ही मूल्ये त्यांनी दिली. स्वतंत्रता, समता, बंधुता, न्याय ही मूल्य प्रथम आणली. स्वाभिमानी, स्वावलंब आणि आत्मोद्धार हे शिक्षणाचे ध्येय त्यांना शिक्षणातून नवमानवतावाद रुजावयास होता. त्यात प्रज्ञा, शील, करुणा आणि ह्यांचा समावेश होता. उपासमारीनं शरीराचे पोषण कमी झाल्यास माणूस जसा अल्पायुषी झाला होता, तसा शिक्षणामुळे निर्बुद्ध झाला होता. अशिक्षण असल्यामुळे निर्बुद्ध झाला होता, जिवंतपणे दुसऱ्याचा गुलाम झाला होता. शिक्षण माणसाची शोषणातून मुक्तता करते हे त्यांचे मत होते. चिंता व चिंतन पारंपरिकतेकडे जास्त, नवनवीन घर, सत्यनारायणचा आग्रह, पाचव्या मजल्यावरचा फ्लॅट फोडता, शालेय जगात पारंपरिक दृढ वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अभाव, कृष्ण राधा वेशभूषा, पण स्वातंत्र्य, समता, बंधुता विचारांचा अभाव. बालवाडीत सुद्धा मुली वेगवेगळ्या बसतायत. मग प्राथमिक माध्यमिकचे नावच घेऊ नका. सण, व्रतवैकल्ये, रमजान, चतुर्थी, मंगळागौर इत्यादी. वैयक्तिक ग्रंथालय स्थिती का कीर्ती, पण त्यांच्या विनियोग जास्त, दागिन्यांसाठी दोन पेपर नाही. सहशिक्षण NYP Mahoba श्रमसंस्कार शिबिर डॉक्टर NS Subbarao काम करताना 4-5 मुलांनंतर एक मुलगी असा एक क्रम ठेवत. त्यामुळे मुले मन लावून कार्य करीत असे. शिक्षणात वर्गातही होते बदल. आई, आजी, आत्या, ताईंचे मुलाखत, अभिनव इत्यादी एव महाविद्यालय लातूर. शिक्षणासारखे समाज परिवर्तनाचे दुसरे सामर्थ्य साधन नाही, पण ते नेहमी सगळ्यांच्या हातात असले पाहिजे. पण तसे होत नाही. विषमता, अज्ञान, अंधश्रद्धा, रूढीप्रियता इत्यादी सामाजिक आजारांवर शिक्षण हा सगळ्यात चांगला प्रभावी इलाज आहे. संस्कृती उगमापासून माणसास हाच अट्टहास होता. शिक्षणामुळे माणसाला गती प्राप्त होते, यालाच प्रगतीचे पंख फुटतात. जेव्हा ध्येयाची ओढ असेल तर पावलांना गती व शक्ती निश्चितच मिळते. धन्यवाद.